भुकीला रे माझा जीवन चारा पाणी कर मला, चारा पाणी कर मला न मंग धर आवताला. म्हणजे हे बैला विशेष मी गाणं जोडलं हे का आपल्याला किती जर तंत्रयंत्र असले पण आपल्याला बैलाची सर कधीच येणार नाही. पण आपण त्याला उभं आयुष्यभर तो आपल्यामध्ये आपल्या शेतीत राबवतो, काम करतो किती, आणि आपण त्याला काही काही समजा गंज खूप आपल्या लेकरासारखं जीव लावते, चारा पाणी करते, पण काही वेळेवर नाही करीत, त्याच्यामुळं त्याला काही वाचा नाही आहे, तो काही म्हणू शकत नाही. पण आपण त्याला पोळ्याच्या दिवशी एकच दिवस चांगला आनंदाचा महत्त्वाचा देतो, तसा नेहमी देत नाही. जर समजा एका मुक्या प्राण्याला जर वाचा फुटली तर तो काय म्हणन, असं त्याच्याविषयीच मी ही आता गीत रचना केली. राबतो शेतात न किती वढी तो मी माती, तुझ्या राबतो शेतात न किती वढी तो मी माती, जरी भुकेला माझा जीव पण चारा पाणी तुझ्या हाती, जरी भुकेला माझा जीव पण चारा पाणी तुझ्या हाती. काय माझं पाप पुण्य नाही माझं मला ठाव, काय माझं पाप पुण्य नाही माझं मला ठाव, आधी कर चारा पाणी न भुकीला रे माझा जीव, आधी कर चारा पाणी न भुकेला रे माझा जीव, भुकीला रे माझा जीवन चारा पाणी कर मला, भुकीला रे माझा जीवन चारा पाणी कर मला, चारा पाणी कर मला न मंग धर आवताला, चारा पाणी कर मला न मंग धर आवताला. मला नाही काही वाचन मन दुखू नको माझे, मला नाही काही वाचन मन दुखू नको माझे, आधी कर चारा पाणी न मंग वाहीन मी वझे, आधी कर चारा पाणी न मंग वाहीन मी वझे. आता तुझ्या विन मला नाही कोणाचा आसरा, आता तुझ्या विन मला नाही कोणाचा आसरा, माझ्या गळ्यात आऊत रे तुझ्या हातात कासरा, माझ्या गळ्यात आऊत न तुझ्या हातात कासरा रे तुझ्या हातात कासरा.